नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चातुर्मासाच्या काळामध्ये आपण कोणते नियम पाळावे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. चातुर्मासात यापैकी एक नियम नक्की पाळा. 4 महिने रोज तुळशीपुढे हळदीने स्वास्तिक काढावं. 4 महिने रोज पिंडीवर दुधाने अभिषेक करावा. तसेच 4 महिने रोज विष्णूंना किंवा कृष्णांना तुम्ही तुळस ही आवर्जून अर्पण करायची आहे. चातुर्मासात प्रत्येक महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शुक्रवारी एका सुवासिनी स्त्रीची ओटी ही आपण आवर्जून भरलीच पाहिजे. 4 महिने ब्रह्ममुहूर्तावरती उठावे, तसेच सूर्याला अर्घ्य द्यावे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे दूर होतात. 4 महिने शक्य असल्यास तुळशीपुढे तुपाचा दिवा लावावा. मग अगदी तुम्ही रोज सकाळी किंवा रोज सायंकाळी जरी तुळशीचा दिवा लावला तरी पण चालेल. पण आपण एक नियम पकडायचा आहे किंवा अगदी तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस तुळशीपुढे शुद्ध तुपाचा दिवा नक्कीच लावू शकता. तसेच मुख्य दरवाजामध्ये आपण लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि रोज त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू देखील अर्पण करायचा आहे. दिवे लावणीच्या वेळी कोणी आल्यावर त्याला दूध, साखर किंवा चहा द्यावा. 4 महिने प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्याला वही, पेन तुम्ही नक्कीच देऊ शकता. यामुळे आपल्या मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होण्यास मदत होत असते. 4 महिने जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद द्यावा. एखाद्या गरीब गरजूला आपण वस्त्रे देखील दान करू शकता. फक्त आपण काळ्या रंगाचं वस्त्र दान करायचं नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. पिवळ्या, लाल, हिरव्या रंगाचं वस्त्र तुम्ही नक्कीच दान करू शकता. आता या 4 महिन्यांमध्ये कांदा, लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच या 4 महिन्यामध्ये मंत्र, जप, साधना, सेवा याला देखील खूप महत्त्व आहे. मग तुम्ही गायत्री मंत्राचा 108 वेळा जप नक्कीच करू शकता. 4 महिने अगदी पुरुष सुक्तम रोज एक वेळा म्हणावे किंवा अगदी मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. किंवा तुम्ही अगदी एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळी जप करू शकता. हा मंत्र आपण 108 वेळा म्हणू शकता. तसेच 4 महिने रोज एक वेळा विष्णू सहस्रनाम देखील पठण करू शकता. विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी पठण करणे शक्य नसेल तर श्रवण केलं तरी पण चालेल. पण या काळामध्ये सेवा करणे याला खूप महत्त्व आहे. तसेच आणखीन एक सेवा करू शकता तर ते म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचे पठण देखील तुम्ही या काळामध्ये नक्की करू शकता. या 4 महिन्यांमध्ये जमिनीवर झोपू नये. तसेच रोज भगवद्गीतेचा एक अध्याय देखील तुम्ही वाचू शकता. रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन 11 प्रदक्षिणा घालाव्यात. मग मंदिर कोणतंही असलं तरी तुम्ही तिथे आवर्जून जा. महालक्ष्मीचं असेल किंवा भगवान श्री गणेशाचं मंदिर असेल तर तिथे आपण गेलं तरी पण चालेल. तसेच रोज गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. 4 महिने मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. तसेच 4 महिने रोज देवघरात तुपाचा दिवा लावावा. रोज शिवपिंडीवर पांढरे फूल व बेलपत्र अर्पण करा. घरी शक्य असेल तर घरी करू शकता किंवा मंदिरात जाऊन जरी शिवपिंडीवरती पांढरे फूल व बेलपत्र अर्पण केलं तरी पण चालेल. यामुळे आपल्याला भोलेनाथ कधीच कसलीच कमतरताही भासू देत नाहीत. आपल्या आवडीच्या एखाद्या वस्तूचा किंवा पदार्थाचा त्याग करावा. उदाहरणार्थ आता चहा, कॉफी किंवा इतरही काही पदार्थ असतील तर त्याचा त्याग तुम्ही नक्कीच या 4 महिन्यामध्ये करू शकता. 4 महिने रोज गाईला घास घालावा किंवा अगदी गुळ चपाती घातली तरी पण चालेल. यामुळे आपले ग्रह देखील बळकट होत असतात व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता देखील भासत नाही. 4 महिने जे काही विद्यार्थी आहेत तर त्यांनी गणपती अथर्वशीर्षाचं 3 वेळा पठण करावं. प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृत देखील पठण करावं. प्रत्येक शुक्रवारी 11 वेळा श्री सुक्तम पठण करावे. यामुळे माता लक्ष्मी, भगवान विष्णूचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच रोज कुलदेवीची आरती करावी किंवा कुलदेवीचे नामस्मरण करावं. चातुर्मासातील साधना ही जीवनाच्या पूर्ण विकासासाठी आहे. फक्त 4 महिने चांगले वागावे, बाकीचे महिने कसेही वागावे असा याचा अर्थ नाही. या विश्वाला चालवणारा जो ईश्वर आहे त्याच्या प्रत्यक्ष स्वरूपात अनुभव घ्यायचा असेल तर या साध्या सोप्या नियमांचं पालन करून मनातील इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्या मनाला आणि शरीराला शिस्त लागावी म्हणून प्रार्थना करावी. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चातुर्मासाच्या काळामध्ये आपण कोणते नियम पाळावे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.